मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्र चिंतनामध्ये महाराजांच्या मुखातून बाहेर पडलेली बोधवचनं पाहतो आहोत. महाराज आपल्याला बोध देतात. बोध देतात म्हणजे महाराजांनी ज्या ज्या गोष्टी अनुभवल्या आहेत त्या त्या अनुभवांचं सगळं सार महाराज अगदी साध्या सोप्या शब्दात तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवितात. महाराजांच्या बोधवचनामध्ये वेदांतातल्या, अध्यात्मातल्या, परमार्थातल्या मोठमोठ्या क्लिष्ट संकल्पनांच्या व्याख्या अतिशय साध्या सोप्या शब्दात आपल्याला समजतील अशा महाराजांनी आपल्यापर्यंत पोहोचविल्या आहेत. आज महाराज आपल्याला काय बोध देतात ते त्यांच्याच बोधवचनातून पाहूयात.
बघा, मनापासून एखादी वस्तू हवी आहे असं वाटणं म्हणजे त्या वस्तूचा संग होय. वस्तूचा प्रत्यक्ष सहवास म्हणजे वस्तूचा संग ही आपली चुकीची कल्पना आहे. एखाद्या वस्तूची अंतःकरणातून इच्छा होणं म्हणजेच त्या वस्तूच्या संघाला सुरुवात झाली असं महाराज सांगतात. एखादी वस्तू जशी आहे तशी न दिसता विपरीत दिसणं म्हणजे माया असं महाराज आपल्याला सांगतात. माया म्हणजे जी असल्याशिवाय राहत नाही, पण जी नसली तरी चालते. उदाहरणार्थ आपली सावली. आपली सावली असतेच असते, पण जर आपली सावली नसेल तरी देखील चालू शकेल. तशी या आणखीन त्या ठिकाणी संसारात माया आहे. माया ही असणारच. जिथे ब्रह्म आहे तिथे माया आहे, पण मायेची आवश्यकताच आहे असं काही नाही. जी नाही ती माया असं महाराज म्हणतात. मायेमध्ये साधकांनी रममाण होऊ नये. साधकांनी ब्रह्मचिंतनात, ब्रह्माच्या अनुसंधानात रममाण व्हावं. मायेचा जास्त विचार करू नये, ब्रह्माला शरण जावं. संतांची आज्ञा पालन करणं म्हणजे संत सेवा होय. प्रत्यक्ष संतांची सेवा आपल्याला जर घडली तर अतिशय उत्तम, परंतु त्यांनी त्यांच्या निरूपणातून, त्यांच्या बोधातून, त्यांच्या मार्गदर्शनातून ज्या ज्या आज्ञा आपल्याला दिल्या त्या आज्ञा अगदी अंतःकरा अंतःकरणापासून त्या आज्ञांचं पालन करणं, त्या आपल्या आचरणात आणणं म्हणजे खऱ्या अर्थानं त्यांची सेवा आहे. त्यागाची व्याख्या करताना महाराजांनी असं सांगितलं की त्याग म्हणजे काय, तर जे बाधतं ते सोडणं म्हणजे त्याग. अनेक गोष्टी साधकाच्या जीवनात त्याच्या साधनेकरता बाध्य ठरतात. अशा साधनेला बाध्य ठरणाऱ्या गोष्टी सोडून देणं. क्रोध, अहंकार, अभिमान, मत्सर अशा कितीतरी गोष्टी आहेत. वासना अशा कितीतरी गोष्टी आहेत. विषयांची आसक्ती अशा कितीतरी गोष्टी आहेत. वृत्तीचं चांचल्य. आपण आपल्या अंतर्मनामध्ये जर खोलवर पाहिलं तर आपल्या साधनेच्या आड जे जे काही येतं ते ते सगळं सोडून द्यावं. साधनेला बाधा करतं ते सोडणं, साधनेच्या आड जे येतं ते सोडणं, त्याला त्याग असं महाराज म्हणतात. वैराग्य म्हणजे हवे नको पण टाकणं. एखादी गोष्ट मला हवी आहे किंवा एखादी गोष्ट मला नको आहे, या दोन्हीचा त्याग म्हणजे वैराग्य असं महाराजांनी आपल्याला सांगितलं. जे देहात दिसले पण देहात नाही राहिले तेच संत होय. संतांची ही अतिशय सुंदर व्याख्या महाराज करतात.
तुकारामांसारखे, ज्ञानेश्वरांसारखे, शांतिब्रह्म एकनाथांसारखे, आपल्या सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराजांसारखे महापुरुष देहातही होते आणि त्यांनी देहबुद्धीचा त्याग केला, आत्मबुद्धीचा स्वीकार केला, आत्मस्वरूपात रममाण झाले. ते खरे संत आहेत. जो उपाधीमध्ये बांधला जात नाही तो मुक्त समजावा. तुम्ही आम्ही कोणत्या ना कोणत्या उपाधीत बांधलो गेलो आहोत. आपण ज्या वेळेला आपल्या उपाधीमध्ये बांधले जाणार नाहीत किंवा त्या उपाधीची आसक्ती आपल्याला राहणार नाही, आपली वृत्ती त्या उपाधीत गुंतणार नाही, त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपण त्या उपाधीमध्ये बांधले जाणार नाहीत. आणि जो उपाधीमध्ये बांधला जात नाही तोच खरा मुक्त समजावा असं महाराजांनी सांगितलं. माया अभिमानापर्यंत नेते. अभिमान द्वैताचं कारण ठरतो आणि द्वैत साधकाला भगवंतापासून दूर नेतो किंवा ब्रह्मानुभवापासून दूर नेतो. म्हणून साधकाने द्वैताचं कारणच बनू नये, साधकाने अभिमान धारण करू नये, साधकाने मायेच्या नादी लागू नये, विषयांच्या नादी लागू नये. ज्याला देहाचं प्रेम नाही तो खरा बुवा असं महाराज नेहमी म्हणायचे. देवावरचं प्रेम आपण कमी केलं पाहिजे आणि देवावरचं प्रेम आपण वाढविलं पाहिजे. आपलं नेमकं उलट होतं. आपलं देवावर ते प्रेम आहे की नाही माहिती नाही, पण देवावर प्रेम करण्याच्या नावाखाली आपलं देहावरती मात्र प्रेम चालू आहे. एका बाईला डायबिटीजचा आजार होता आणि तिने चतुर्थीला गणपतीला मोदक केले, पण त्या मोदकांमध्ये गूळ घातला नाही. सांगा आता हे तिचं देवावरचं प्रेम आहे की हे तिचं देहावरचं प्रेम आहे? आपल्या परमार्थात आपलं प्रेम देवापेक्षा देहावरतीच जास्त आहे. मग महाराज असं म्हणतात की देहावरचं प्रेम करी कमी करा, देहासक्ती कमी करा, म्हणजे देवाची प्राप्ती लवकर होईल. जे कर्म बंधनाला कारण होतं ते अज्ञान आणि जे कर्म मोक्षाला कारण होतं ते ज्ञान समजावं असं महाराज सांगतात. वैराग्य म्हणजेच देहसुखाची अनासक्ती. देहसुखावर ते महाराजांनी फार आणखीन त्या ठिकाणी प्रहार जागोजागी केलेला आहे. देहसुखाची अनासक्ती साधकामध्ये निर्माण झाली पाहिजे. उपासनेद्वारे, नामचिंतनाद्वारे जर देहसुखाची अनासक्ती निर्माण झाली तर त्याची उपासना, त्याची तपश्चर्या, त्याची साधना योग्य मार्गाने चालू आहे असं समजावं. परमात्म्याला सोडून ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या सगळ्या असत्य आहेत असं महाराज म्हणतात. असत्याची व्याख्या करताना महाराज म्हणाले की असत्य म्हणजे परमात्म्याला सोडून असणं.
आपण सगळेजण परमात्म्याला सोडून तर आहोत, म्हणून तर आपण असत्याच्या दुनियेत आहोत. नित्य असा जो भगवंत, त्याच्यासाठी नेहमी जे करणं तो नित्यनेम. भगवंतासाठी केलेला नियम तो नित्यनेम. सत्पुरुषांना आखून दिलेल्या मार्गानं काया वाचा मनानं जे कर्म केलं जातं ते खरं पौरुष आहे. जे खरं आहे असं कळून सुद्धा आचरता येत नाही त्याला अज्ञान असं म्हणतात. भगवंताची शक्ती जेव्हा त्याच्याच आड येते तेव्हा आपल्याला ती माया बनते आणि तिचं कौतुक जेव्हा आपल्याला वाटतं तेव्हा ती लीला बनते. भगवंत लीला देखील करतो आणि भगवंताची माया देखील आहे. पण भगवंताची जी काही शक्ती आहे, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम असं सर्व शक्तिमान परमेश्वर आहे, त्याच्याकडे कोणती म्हणून शक्ती नाही आहे. तर भगवंताची ही ऊर्जा, भगवंताची ही शक्ती जेव्हा भगवंत आणि भक्ताच्या आड येते तेव्हा ती भगवंताची माया असते. आणि जेव्हा भगवंताची तीच शक्ती, तिचं कौतुक जेव्हा आपल्याला वाटतं तेव्हा ती लीला बनते. भगवंताच्या आणि आपल्यामध्ये त्याची शक्ती आड येऊ नये, अडथळा ठरू नये. उलट भगवंताच्या जास्तीत जास्त जवळ नेणारी ती शक्ती वाटावी किंवा ती शक्ती आपण समजावून घ्यावी. माया आणि लीला, भगवंताची माया आणि भगवंताची लीला याच्यामधला हा सूक्ष्म फरक आहे. संत जे असतात किंवा जे साधनेच्या उच्च स्तरावर पोहोचलेले साधक असतात, ज्यांची साधना सिद्ध झालेली असते, त्यांना मायेमधला आणि लीलेमधला फरक चटकन जाणवतो. भगवंताची शक्ती भगवंताच्या आणि त्यांच्यामध्ये अडथळा ठरत नाही, तर त्या शक्तीला जाणून घेऊन साधक किंवा तो संत किंवा तो सिद्ध भगवंताचं कौतुक करतो, भगवंताचं कीर्तन करतो, भगवंताची ती शक्ती जाणून घेतो, भगवंताच्या जास्तीत जास्त जवळ जातो, तेव्हा ती लीला बनलेली असते. भगवंताच्या मायेमधला आणि भगवंताच्या लीलेमधला हा सूक्ष्म फरक महाराजांनी फार सोप्यापणाने आपल्या सगळ्यांना समजावून दिलाय. अनुसंधान, अनुसंधानावर ते महाराजांचा खूप जोर आहे. बघा, अनुसंधानाविषयी महाराजांची काय काय मतं होती किंवा महाराजांची काय काय बोधवचन आहेत ती आता आपण पाहूयात. अनुसंधानात मन भगवंताच्या ठिकाणी चिकटून असतं. सध्या आपलं उलट चाललंय. आपण देहाने पूजा करतो, आपण देहाने यात्रा बित्रा करतो, आपण देहाने उपोषण करतो, पण मन मात्र प्रपंचाकडे ठेवतो. अनुसंधानात असं चालत नाही. अनुसंधानामध्ये ह्या बाकीच्या गोष्टी नाही केल्या तरी चालतील, पण तुमचं मन भगवंताच्या ठिकाणी चिकटून असायला हवं.
सासरी आलेली सून कुटुंबातल्या सर्वांकरता कष्ट करते. कदाचित नवऱ्याचं असं ती फारसं काही करतही नसेल, पण अंतःकरणामध्ये मात्र ती फक्त त्याच्यासाठीच असते. तसं प्रपंचात सर्वांकरता सगळं करावं, मनात मात्र मी रामाचा आहे ही अखंड अशी आठवण साधकाने ठेवली पाहिजे. आणि ही मी रामाचा आहे ही अखंड आठवण राहणं याचंच नाव अनुसंधान आहे. आणि हे अनुसंधान साधण्यासाठी काय करावं? मी रामाचा आहे ही आठवण राहण्यासाठी काय करावं? एक वेळेला मीची आठवण नाही राहिली तरी चालेल, पण रामाची आठवण मात्र राहिली पाहिजे. मग रामाची आठवण त्याचं नाम आपल्याला करून देतं, म्हणून त्याचं नाम सतत घ्यायचं, म्हणून त्याच्या नामाशी योग साधायचा. हा योग आपल्या ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांच्या साधनेत साधला, म्हणून तर त्यांना नामयोगी ब्रह्मचैतन्य महाराज असं म्हणतात. आणि आपण सगळेजण त्यांचे शिष्य आहोत. त्यांनी दिलेल्या आज्ञेनुरूप साधना करणारे आपण सगळे त्यांचे साधक बाळ आहोत. म्हणून आपण सगळ्यांनी मी रामाचा आहे ही अखंड जाणीव ठेवण्याकरता रामनामाचा जास्तीत जास्त जप करणं, रामाचं जास्तीत जास्त स्मरण करणं अतिशय आवश्यक आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची ही बोधवचनं अशी मोहवून टाकणारी आहे, अशी अंतर्मुख करणारी आहेत. महाराजांची ही बोधवचनं आपण महाराजांच्या चरित्र चिंतनात अशीच क्रमशः पाहणार आहोत. आजचं जे काही चरित्र चिंतन झालं ते महाराजांच्या पायावरती वाहूयात. महाराजांच्या या चरित्रावरती, महाराजांच्या या लीलेवरती नतमस्तक होऊयात. उद्या पुन्हा याच वेळेला महाराजांचं हे चरित्र, ही लीला श्रवण करण्याकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. सगळ्यांना विनंती आहे, अद्यापही तुम्ही gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर तुम्हाला अगदी विनामूल्य प्राप्त होईल. सगळ्यांना आणखीन एक विनंती आहे की हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे महाराजांचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. सगळ्यांच्या पायावर ते ही प्रेमाची विनंती ठेवतो आणि इथेच थांबतो. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. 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 देई मला तुके रघुराया. देई मला तुके रघुराया.